रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. किशोर सूर्यवंशी नागरी सहकारी पतसंस्था 25व्या वर्षात पदार्पण केले. आज दिनांक 11 मे 2025 रोजी दुपारी 4 वाजता कन्यादान मंगल कार्यालयामध्ये किशोर सूर्यवंशी नागरी सहकारी पतसंस्था देवळा या संस्थेचे नुकतेच 25व्या वर्षात पदार्पण केले असून संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने सभासदांना दर्जेदार भेटवस्तू वाटपाचा सोहळा विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्या. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे माननीय आमदार डॉक्टर राहुल दौलतराव आहेर, चांदवड देवळा मतदारसंघ, माननीय श्री नरेंद्र आनंदराव पाटील, IRTS DRM, Vijayawada, secretary, Bharat सरकार, माननीय विजय नामदेवराव सूर्यवंशी, IAS, विभागीय आयुक्त, कोकण विभाग, माननीय श्री दत्तात्रय राजाराम कराळे, IPS, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक, माननीय श्री विक्रम नंदकुमार देशमाने, IPS, police अधीक्षक, नाशिक ग्रामीण, माननीय श्री रवींद्र आनराव पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, मुंबई, माननीय श्री संभाजी निकम, विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था नाशिक, माननीय श्री फयाज मलानी, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था नाशिक, माननीय श्री अनिल देवकर, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था देवळा, माननीय श्री केदा तानाजी आयर, संचालक, नाफेड, भारत सरकार इत्यादी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तसेच संचालक मंडळ श्री प्रमोद आनंदराव पाटील, संस्थापक चेअरमन, श्री कौतिक सीताराम पवार, व्हाईस चेअरमन, श्री शांताराम काशीराम आयर, मानद कार्यकारी संचालक, श्री प्रदीप विठ्ठलराव आयर, श्री दिनकर विजय देवरे, डॉक्टर सुदर्शन मुरलीधर पाटील, डॉक्टर संजय परसराम निकम, श्री प्रदीप तुकाराम आहेर, श्री रोशन मधुकर सूर्यवंशी, श्री भगवान बळीराम पवार, श्री रोहित सुभाष चंदन, सो गीताताई प्रमोद पाटील, सो रत्नाताई शरद आहेर, श्री विजय मधुकर मेतकर, श्री प्रशांत वामनराव नाकरे, मॅनेजर, सर्व सभासद, ठेवीदार, कर्मचारी व अल्पबचत प्रतिनिधी किशोर सूर्यवंशी नागरी सहकारी पतसंस्था उपस्थित होते.
देवी देवाजीभाऊ सावंत युवा कार्यकर्ता, माजी सरपंच दयाराम सावंत, निंबा सावंत, मोठाभाऊ सावंत, अण्णा रेवजी सावंत, नागेश सावंत, भाऊराव सुखदेव सावंत, पंकज गुंजाळ, अनिल सावंत, रामराज्य स्टार टीव्ही न्यूजचे सहसंपादक मोठाभाऊ पानसरे, संजय रघुनाथ पानसरे सर्व उपस्थित होते. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
आज आपल्या सर्वांचे अभिमान नरेंद्र पाटील साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक विजूदादा सूर्यवंशी साहेब, आपल्या नाशिकचे IG आदरणीय कराळे साहेब, निकम साहेब, रवींद्र पाटील साहेब, खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे आज हा कार्यक्रम इथं आपल्या सर्वांना साजरा करायला मिळतो आहे, असे किशोर बापू सूर्यवंशी नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रमोददादा पाटील साहेब, त्यांचं सर्व संचालक मंडळ, चंदूदादा, मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि खऱ्या अर्थाने ही पतसंस्था 25वं वर्ष आज इतक्या दिमाखामध्ये जी साजरा करते आहे, याला सर्व कारणीभूत असलेले आपले सर्व आप्तेष्ट सदस्य आणि आपण सर्व ज्यांनी आजपर्यंत ह्या पतसंस्थेला आशीर्वाद दिला. दादा, तुम्ही भाषणामध्ये कायम सांगत होते की आम्ही जेव्हा तरुण होतो तेव्हा आम्ही ही पतसंस्था काढली, आम्ही जेव्हा तरुण होतो तेव्हा आम्ही ही पतसंस्था काढली. मंचावर सर्वात तरुण अजून दादाच असतील, प्रमोद दादा. त्याच्यामुळे त्यांचं हे संचालक मंडळ तेवढं तरुण राहतं. आणि दादांच्या बरोबर आपण सर्व काम करत असताना मला कायम एका गोष्टीचं कुतूहल वाटतं की संस्था, आपली संस्था चालवत असताना काटेकोरपणे तर सर्व चालवतात, पण संस्थेविषयी काही पण थोडंफार जरी गोष्ट असतील, मला दादांबद्दल एकदा दोनदा आम्ही प्रवास करत असताना मला दोनच गोष्टी चांगल्या आठवतात. दादांनी सांगितलं, आम्ही एकेकाळी शेतकऱ्यांना म्हशी घेण्यासाठी पण कर्ज पुरवठा करायचो. म्हणजे आम्ही जे ॲडिशनल काय काय आपण अजून हे करता येईल, म्हणजे बारकाईने विचार करत
परिसरातून जॉईंट सेक्रेटरी या इतक्या मोठ्या पदावरती जाणारे आदरणीय नरेंद्र पाटील साहेब यांचा सन्मान करणे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून मी आपल्या चांदवड देवळा तालुक्याचे मतदार विद्यमान आमदार, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राहुल दादा आहेर यांना विनंती करतो की त्यांनी पाटील साहेबांचा सन्मान करावा. मी आदरणीय वर्षा पाटील ताई यांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावरती यावं, हा सन्मान. कारण हा सर्व आपल्यासाठी अतिशय अभिमानाचा असा क्षण आहे की स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपल्या कसमादे परिसरातून जॉईंट सेक्रेटरी म्हणून या मोठ्या पदावरती जाणारे आदरणीय पाटील साहेब यांनी आपल्या कसमादेची मान उंचावली आहे आणि आज आपल्या देशाच्या उच्च पातळीवर.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.